नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एक ब्रिटिशकालीन एक नाण्याची माहिती पाहणार आहोत आणि ते नाण्याविषयी मला आजचा जो व्हिडिओ बनवायचा त्याचं खासियत अशी आहे की माझा जो छंद आहे कॉईन कलेक्शन करणं, या छंदाला मला प्रोत्साहन मिळावं, मला अजून त्याची म्हणजे चांगली वाटचाल सुरू व्हावी म्हणून माझे गुरुवर्य, माझे मार्गदर्शक, माझे मित्र आदरणीय विभा साळुंके सर, बीड जिल्ह्यातील एक गाजलेलं व्यक्तिमत्व, सूत्रसंचालन असो, लेखन असो, त्यांचं कार्य अतिशय मोलाचं आणि बीड जिल्ह्याला प्रेरणादायी आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये त्यांची जी प्रेरणा आहे ती खूप अतिशय मोलाची आहे. तर अशा सरांनी माझा छंद जोपासावा, तो वाढवावा याच्यासाठी त्यांनी अतिशय मोलाचं मला मदत केली आणि ते म्हणजे त्यांनी एक छान नाणं मला गिफ्ट केलंय. तर हा जो छंद आहे या छंदाला प्रोत्साहन मिळवण्यासाठी त्यांनी जे मला नाणं दिलंय ते नाणं मी स्वीकारतो आणि त्यांनी आपल्या या kk coin collector या चॅनलला ते आपल्याला शुभेच्छा देखील देणार आहेत.
धन्यवाद. सरांना नाणं देत असताना या ठिकाणी मला मनपूर्वक आनंद होतोय, कारण की तुमचा आमचा इतिहास जो आहे तो आपल्याला समजायला हवा आणि तो करणं म्हणजे मी असं म्हणेल, एक कवी असं म्हणतात, काही नाती तुटत नाहीत, ते आपल्या नकळत मिटून जातात, जशी बोटावर रंग ठेवून फुलपाखरं हातून सुटून जातात. इतिहास हा असा आहे. आणि मला हे जाणवलं की बस सरांशी मी एक दिवशी सहज माझ्या मित्राला भेटायला गेलो, आजारी मित्राला, आणि मग तिथं सर होते. तिथं मला हा छंद ऐकून होतो, परंतु हे नेमकं आपण कोणाच्या हातात द्यावं, कारण की हे कधी कधी चोराचं धन पण होतं. आणि मला सरांकडे पाहिल्यानंतर ही गोष्ट जाणवली की या इतिहासकालीन नाणी त्याची किंमत काय, ते कोणत्या काळातलं आहे, त्याला किती किंमत मिळू शकते, म्हणजे हे कळल्याच्या नंतर सरांच्या हातामध्ये हे जावं, मला या गोष्टीची पूर्णपणे खात्री आहे. जरी तुम्ही आमच्या काळे सरांशी संपर्क केला, माझ्या मित्राशी संपर्क केला, तर तुम्हाला याच्यातली खरीखुरी माहिती कळणार आहे. कारण कधी कधी अशी गोष्ट होते, एखादं नाणं देतो, ते दिल्याच्या नंतर त्याची लाखो रुपयामध्ये किंमत असते, हजारो लाखोमध्ये, आणि तुम्हाला मात्र लाखातलं हजारात फसवलं जातं. हे होऊ नये म्हणून मी सरांचं ऐकल्यानंतर त्यांचा स्वभावही मला माहिती आहे, मी त्यांना जवळूनही ओळखतो, परंतु हा छंद त्यांना आहे हे मी मित्राकडे गेल्यानंतर कळालं. माझीही तुम्हा सगळ्यांना विनंती राहील की तुम्ही आवर्जून तुमच्या आसपास असं जर कोणी असेल, तुमच्या घरात पडलेले नाणे असतील. आता हे नाणं माझ्या घरात पडलेलं होतं, मी आपलं फक्त सांभाळून ठेवलं होतं, आहे बाबा इंग्रजांच्या काळातलं. सरांना दाखवलं, सर म्हणले सर हे फार ऐतिहासिक आहे, व्हिक्टोरिया राणीच्या काळातलं आहे.
आणि मग त्याच्यातली माहिती, त्यातला इतिहास त्यांचा अभ्यास आहे, मग तो त्यांनी करावा म्हणून अतिशय मोठ्या मनानं मी त्यांच्याकडे सुपूर्द केलंय. तुम्हीही सगळ्यांनी आवर्जून कुठेही असा, बाहेर राज्यातले पण असा, महाराष्ट्रातलं तर हरकत नाही हो, बाहेर राज्यातले पण असा, तुम्ही सरांशी जरूर संपर्क करा. सर त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांचा नंबर, त्यांची माहिती तुम्हाला नक्की मिळेल. आणि त्यापेक्षा मी विनंती करेल तुम्हाला, ते तर मला नको म्हणले होते तरी मी विनंती करतो, त्यांचं जे यूट्यूब चॅनल आहे त्यालाही सबस्क्राईब करा. तुम्हाला बाकीचे जे त्यांचे व्हिडिओ आहेत तेही पाहायला मिळतील आणि याच्यातली अधिक माहिती कळेल. उलट तुमच्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी माझे सहकारी मित्र कुंडलिकजी काळे, पांडुरंगाचा भक्तच कुंडलिक होता हो, मग आपणही याचे भक्त होऊया ना या नाण्यांचे, आणि आपण त्यांना सहकार्य करूया. मनापासून तुम्ही पण सहकार्य करा, मी पण करतोय. सरांना त्यांच्या पुढील कामासाठी या ठिकाणी काळे सर तुम्हाला मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील कामासाठी तुम्हाला शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you. तर मित्रांनो, विभा साळुंके सरांनी जे आपल्याला नाणं दिलं तर त्या नाण्याची आपण आता थोडक्यात माहिती पाहणार आहोत. राणी व्हिक्टोरियाच्या काळातलं हे जे नाणं आहे कॉपरचं, तांब्यापासून बनलेलं, ते आपण नाणं पाहूया आणि त्याची सर्व माहिती आणि त्याची किंमत आपण पाहूया. प्लीज तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून काय होतं अर्धवट आपल्याला माहिती मिळते आणि मग आपण बऱ्याचदा फोन करतो आणि सांगतो सर असं नाणं माझ्याकडे आहे, त्याचं साल कोणतं सांगतोय आणि ते लक्षात ठेवा. तर पाहूया आपण ते नाणं. तर मित्रांनो, या नाण्याकडे अवश्य बारकाईनं पहा. हे जे नाणं आहे या ठिकाणी आपण जर बारकाईनं पाहिलं तर इथं व्हिक्टोरिया आणि इकडे क्वीन असं लिहिलेलं आहे. व्हिक्टोरिया क्वीनचा त्या ठिकाणी फोटो आहे आणि याचं जे धातू आहे मेटल, हा कॉपर म्हणजे तांब्यापासून बनलेलं हे नाणं आहे. याचं जे वजन आहे ते आहे 6.47 ग्राम. त्याचबरोबर याची जी साईज आहे ती साईज जरा थोडीशी म्हणजे फिक्स नाही आहे. काही नाणी 25.30 तर काही नाणी 26.30 mm मध्ये बनलेली आहेत. आणि याचा जर शेप पाहिला म्हणजे आकार जर पाहिला तर हे गोलाकार आकाराचं हे नाणं आहे आणि हे जे नाणं आहे हे 3 मिनिटमध्ये बनलं होतं. त्या काळी 3 मिनिटमध्ये हे नाणं बनलेलं आहे. याचं मिंट आहे बॉम्बे, कलकत्ता आणि मद्रास. आता या ठिकाणी जर बारकाईनं आपण पाहिलं तर थोडंसं मोबाईलमध्ये दिसतंय का मला माहीत नाही, परंतु 1862 सालचं हे नाणं आहे. 1862 सालचं हे नाणं आहे आणि बॉम्बे, कलकत्ता आणि मद्रास या 3 मिनिटमध्ये हे बनलेलं नाणं आहे. तर UNC कंडिशनमध्ये नीट ऐका, 1862 सालचं जर नाणं असेल तर UNC म्हणजे अनसर्क्युलेटेड, जर हाताळलेलं नाणं नसेल आणि एकदम चांगल्या सुस्थितीत असेल तर हे नाणं साधारणतः 1500 रुपयाला, 1500 रुपयांना हे नाणं UNC कंडिशनमध्ये विकलं जातं. तर हे नाणं UNC condition नाही आहे, पण फाईन कंडिशन याची नक्कीच आहे. तरी पण फाईन आणि एक्स्ट्रा फाईनला सुद्धा हे नाणं 200 ते 500 रुपयापर्यंत निश्चित विकलं जातं. तर मित्रांनो, हे जे नाणं आहे, बऱ्याचदा मला म्हणजे विचारलं जातं की अशी नाणी आमच्याकडे आहेत, तर 1862 साल लक्षात ठेवा, याच सालाची किंमत मी सांगितलेली आहे. 1500 रुपयापर्यंत UNC कंडिशनमधलं हे नाणं विकलं जातं. हे नाणं मी कधीही कुठेही विकणार नाही आणि कुठल्या एक्झिबिशनला कोणालाही देणार नाही. याचं कारण असं आहे, आमचे मित्र तसा मार्गदर्शक आदरणीय साळुंके सरांनी हे दिलेलं नाणं सदैव मी आहे तोपर्यंत माझ्या संग्रहामध्ये राहील. तर मित्रांनो, आपण पाहू शकता हे नाणं आणि यासारखी अनेक नाणी तुमच्याकडे सुद्धा असण्याची शक्यता असते. ईस्ट इंडिया कंपनी असेल, ब्रिटिश इंडियाच्या काळातली नाणी असतील, ही नाण्यांना बऱ्यापैकी भरपूर किमती आहेत. तर अशी नाणी जतन करा. आणि जाता जाता एक सूचना मला अवश्य सांगावीशी वाटेल की ही नाणी आपल्या नुकसान होऊ नये, या नाण्यांचं डिझाईन खराब होऊ नये म्हणून असे फोल्डर असतील, अशा पद्धतीचे गोल हे मिळतात किंवा असं वॉलेट मिळतं. तर अशा पद्धतीचं वॉलेट म्हणा, फोल्डर म्हणा, नाण्यांची काळजी घेताना अशा पद्धतीचे वॉलेट मिळतात स्टेशनरीमध्ये, एक्झिबिशनमध्ये.
तर हे पहा मित्रांनो.
स्टेशनरी घ्यायची विकत आणि अशा पद्धतीनं नाणे आपण काळजीपूर्वक ठेवली पाहिजेत. नाण्यांची डिझाईन खराब होऊ नये त्यामुळं अशा पद्धतीचे वॉलेट्स वापरणं गरजेचं असतं. जी किमती नाणे आहेत अशा पद्धतीने वॉलेटमध्ये ठेवायची. वॉलेटमध्ये ठेवताना प्लॅस्टिकमध्ये नाही ठेवायची, त्याच्यामध्ये सुद्धा आतमध्ये फोल्डर वापरायचं. तर अशा पद्धतीचे वॉलेट वापरा. काही अशा प्लॅस्टिकच्या गोल डबे मिळतात नाण्यांच्या साईजनुसार, तर अशा पद्धतीनं जर आपण ठेवले तर ते नाणं खराब होत नाही. नाण्यांची चांगल्या पद्धतीनं सुस्थितीत नाणी राहतात. त्याचबरोबर अशा पद्धतीचे फोल्डर्स देखील एक्झिबिशनमध्ये विकत मिळतात. अशा पद्धतीची स्टेशनरी घेऊन नाण्यांना आपण सुरक्षित ठेवलं पाहिजे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ब्रिटिशकालीन राणी व्हिक्टोरियाच्या काळातील असतील, पंचम जॉर्ज असतील, सगळी नाणी, ही नाणी फार महत्त्वाची असतात. हा जुना ठेवा असतो, या नाण्यांना चांगल्या किमती देखील असतात. तर ही नाणी जपून जतन करून ठेवा. आणि ह्या नाण्यांची सुरक्षितता कशी घ्यायची आणि त्याला कोणती स्टेशनरी वापरायची मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे निश्चित त्या नाण्यांची काळजी तुम्ही घ्याल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कदाचित या माझ्यापेक्षा तुमच्याकडे जर वेगळं काही नॉलेज असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला जर चांगलं ज्ञान मिळालं असेल तर KK coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलला मनापासून सबस्क्राईब करा आणि मला असंच प्रोत्साहन देत राहा. धन्यवाद.